नमस्कार. आज या ठिकाणी संत गाडगेनाथ महाराजांच्या वार्षिक यात्रेनिमित्त तेवीस तारखेला बैलगाड्यांचा जंगी सोहळा आज या या ठिकाणी संपन्न होणार आहे. आम्ही या ठिकाणी गावातील सर्व ग्रामस्थ, चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, सर्व समस्त ग्रामस्थ आहेत, आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. या ठिकाणी उद्यापासून ऑनलाईन नोंदणी चालू होणार आहे. तर या ऑनलाईन नोंदणी संदर्भात आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भाऊ तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करतील. भाऊ, सांगा कशी कशी नोंदणी, ऑनलाईन नोंदणी आपल्या मैदानाची होणार आहे.
सर्वांना नमस्कार. आमचं ग्रामदैवत, पश्चिम महाराष्ट्राचं श्रद्धास्थान श्री संत गाडगेनाथ महाराजांच्या वार्षिक यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ पासून बैलगाड्यांचं महाराष्ट्र केसरी जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. बैलगाडीवानांचा कोळ्यासाठी प्रचंड प्रतिसाद असतो आणि शर्यती आपल्याला वेळेत पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सकाळी आठ पासूनच या ठिकाणी शर्यती चालू करायच्या आहेत. त्यामुळे प्रत्येकानं आपली ऑनलाईन नावनोंदणी करावी ही सर्वांना विनंती आहे. बैलगाडीवानांच्या सोयीसाठी या ठिकाणी प्रवेश फी एक हजार आणि फिटनेस सर्टिफिकेटचे शंभर रुपये असे अकराशे रुपये एकत्रित घेऊन या ठिकाणी बैलगाडीवानांना फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा आपल्या प्रवेश फीच्या पावतीबरोबरच दिलं जाणार आहे. जे ऑनलाईन नोंदणीसाठी चार नंबर आहेत ते व्हॉट्सअपवर प्रसारित केले जाणार आहेत. आपण सर्वांनी त्यापैकी कुठल्याही नंबरवरती ऑनलाईन नोंदणी करावी ही सर्वांना विनंती आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहेच की कोळ्याचं मैदान हे महाराष्ट्र केसरी मैदान संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, कारण इथं गावातली गाडी कुठलीही पळायला नसते आणि आजपर्यंत गाडगेनाथ महाराजांच्या या सावलीत कधीही कोणावरही अन्याय किंवा पार्सलिटी झालेली नाही. शर्यती पूर्ण निपक्षपाती होणार- होतात. या ठिकाणी चाकोऱ्या, गट सगळे चिट्ट्यावरती फायनलपर्यंत होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि वेळेत उपस्थित राहून शर्यती एका दिवसात संपवण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी पुन्हा एकदा आवाहन करतो. या शर्यतीसाठी गाडगेनाथ महाराजांच्या नगरीत येणाऱ्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बैलगाडी मालक, शौकीन तसेच यात्रेकरू या सर्वांनी यात्रेसाठी यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज या ठिकाणी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे अतिशय पारदर्शक हे कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान तेवीस तारखेला संपन्न होणार आहे. या मैदानात कोणालाही कोणावरती कुठलाही अन्याय केला जाणार नाही, होत नाही, इथून मागेही झालेलं नाही. भाऊंनी आपल्याला सांगितलंय, कोणावरतीही कुठलीही पार्सलिटी केली जाणार नाही. अतिशय सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न होणार. कुणीही कुठलीही मनात शंका न बाळगता या मैदानात उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवायचे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंद करू. आमचे संपूर्ण कोळे ग्रामस्थ ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, यात्रा कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व यात्रा कमिटीचे सदस्य, आम्ही आपल्या स्वागतासाठी आतुर आहोत. आमचं आम्हाला फक्त आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.